नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठानतर्फे नवरात्र विशेष खास उपक्रमात, नवरंग या खास उपक्रमात मी अरुणा मुल्हेरकर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आणि आजचा रंग हिरवा, तर हिरव्या रंगावरची माझी आठोळी आपल्यापुढे सादर करते. मेघ वर्षले शेते पिकली, मेघ वर्षले शेते पिकली, हरित वसने वसुधा ल्याली. गंधित वातांचा दरवळ, दशदिशात समृद्धी झाली, दशदिशात समृद्धी झाली. दिवस आजचा ललिता पूजन, दिवस आजचा ललिता पूजन, हिरवी साडी वाहूया, हिरवे काकण चुडा भरुनी, हिरवे काकण चुडा भरुनी, वेणीत मरवा घालूया, वेणीत मरवा घालूया, ललिता आईला पूजूया, ललिता आईला पूजूया. धन्यवाद. आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मनस्पर्शीच्या या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय जरूर द्या. धन्यवाद.